ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे ब्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग नववा. स्वामी म्हणतात, तुम्ही लहान वयात एवढी साधना करता हे माझं बघण्याचं भाग्य, तुमचं साधना करण्याचं भाग्य. असं भाग्य फार थोड्या संतांना, सद्गुरूंना लाभलं. पण साधकानं फार जपलं पाहिजे. जपल्याशिवाय हे साधनेचं रोपटं वाढत नाही. साधकानं प्रत्येक गोष्ट नियमबद्ध करावी. उठणं, झोपणं, जेवण, काम ठराविक वेळीच झालं पाहिजे. सकाळी पाच ते साडेपाचपर्यंत उठलं पाहिजे. उठायचं ते रामनाम घेत. त्यासाठी रात्री दहा वाजता झोपलं पाहिजे. उठल्यावर देहशुद्धी झाली की ध्यान. माझी ध्यानाची वेळ एकही दिवस चुकली नाही. घरात लग्नकार्य, पाहुणे, लहान तीन खोल्या, तरी ध्यान ठराविक वेळीच, कधी बदल नाही. सर्व साधकांनी तसंच करावं. कधीतरी झोप, कधीतरी उठणं, भोजन केव्हा तरी, हे बरोबर नाही. त्यासाठी डायरी लिहावी. तीन दिवसांनी आपणच ती डायरी वाचावी, पाहावं वेळ चुकली का. माझी वेळ या मोठ्या आजारपणात देखील चुकली नाही. आता पावणे सहाला उठतो, सर्व आटोपून सात ते आठ ध्यान. जागरण झालं म्हणून लवकर उठलो नाही असं कधी झालं नाही. जागरण व्हायचंच कशाला? समर्थांसारख्यांनी सांगितलंय, प्रातःकाली उठावे, early to bed and early to rise. तसं इथं केंद्र साडेआठला संपलं की त्याच विचारात, त्याच वातावरणात घरी जावं. खाली गप्पात वेळ घालवू नये. नऊ वाजता घरी पोचलं पाहिजे. जेवायला पंधरा वीस मिनटं, मग थोडं ध्यान, झोप. तुमच्यासारखे साधक जर असं जीवन जगतील तर सहज मोक्ष, अवघड काही नाही. मी नेहमी सांगतो, आपल्या घरी घड्याळ बघावं आणि आता यावेळी स्वामी काय करत असतील ते निश्चितपणे सांगता यावं. असं जीवन हवं. काय अवघड आहे? तुम्ही श्रोते परमदक्ष, लाविता अलक्ष्यासी लक्ष.
अलक्ष्य जो परमात्मा तो ठाई पाडण्याच्या तयारीनं तुम्ही निघाला आहात. मग या सामान्य गोष्टी चुकता कामा नयेत. आपल्याला वाटतं वय पुष्कळ आहे, पण हे खोटं. बघता बघता पन्नास साठ वर्ष निघून जातात. वीस ते चाळीस वय हा साधनेसाठी उत्तम काळ. त्यात क्षणही वाया घालवू नये. हे सहजपणे होऊ शकतं. मला वेळ ही अतिप्रिय. कुणी वेळ कटाक्षानं पाळत असेल तर ते मला फार आवडतं. कुणी वेळ चुकवली तर ते मला आवडत नाही. तो माझा पिंड आहे. घरी देखील कुणी वेळ चुकवली तर आवडत नाही. कुणी गप्पा मारत बसलं तर मी लगेच बेल वाजवतो. तुम्हीही वक्तशीरपणे वागून सार्थक करून घ्या. स्वामी पुढे अजून म्हणतात, अंतःकरण अत्यंत शुद्ध असेल तर त्यात पडणारं आत्म्याचं प्रतिबिंब देखील अत्यंत शुद्ध असतं. जसं संतांचं अंतःकरण अत्यंत शुद्ध असतं. अंतःकरण शुद्ध झालं की पहिली इच्छा निर्माण होते ती ही की आपल्या कोणत्याही कृतीनं, शब्दानं, पाहण्यानं, बोलण्यानं कुणालाही जराही दुःख होता कामा नये. मग त्याच्या मुखातून कठोर शब्द कसा येणार? ब्रह्मींचे विसवणेवरी उन्मेखला हे उजरी, तै वाचेते इया करी सुधा सिंधू. उन्मेख म्हणजे ज्ञान जेव्हा ब्रह्मामध्ये विसावा पावतं, म्हणजे तो ब्रह्मज्ञानी होतो, तेव्हा पहिली गोष्ट त्याची वाचा सुधा सिंधू होते. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानाची लक्षणं सांगताना हे पहिलं लक्षण सांगितलंय. मनुष्य देह म्हणजे काय नुसती हाडामासाची वस्तू? मनुष्य देहाला महत्त्व कशासाठी? तो व्यवस्थित सांभाळायचा कशासाठी? शांती, दया, क्षमा, ईश्वरभाव, गुरुनिष्ठा, ज्ञान जे शेवटी आत्मज्ञानात परिणत होतं, या गुणांमुळे मनुष्य देहाला महत्त्व. नाहीतर पशुदेह पाच भूतांचा, मनुष्य देहही पाच भूतांचा, मग दोन्ही देहात फरक काय? तर भगवंतांनी संतांनी सांगितलेले भक्ताचे, योग्याचे, ज्ञानाचे गुण ज्यांच्यात अंशात्मक तरी आले असतील ती मंडळी मोठी होतात. मग त्यांचं बोलणं नम्र, चालणं नेमकं, पाहणं नेमकं, जणू ते कृपा वर्षावच करतात. जसजसे हे गुण परिणत होत जातील तसतसा तो मनुष्य मोठा होतो. त्याला मनुष्यत्व येतं, साधुत्व येतं, देवत्व येतं.
आज एवढंच. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.